थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा हाय, एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए.
कुणाल कुमारला एकच सांगतो की भविष्यात तू जर असं वक्तव्य केलं तर Shivsena स्टाईलने काल तुला उत्तर सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी दिलेलं आहे, पण अजून वेगळ्या पद्धतीने आमच्या Shivsena स्टाईलमध्ये या कुणाल कामराला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
कुणाल कामरा याने राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्यावर अश्लाघ्य भाषेत वक्तव्य केलं असून या वक्तव्याचा Pune शहराच्या वतीने तीव्र निषेध करतो. तसेच राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर अश्लाघ्य भाषेत टीका करणाऱ्या कामराचा आबराका डबरा करण्याचा कडक इशारा शिवसेनेचे शहरप्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी दिला आहे. तथाकथित स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यावर अश्लाघ्य भाषेत वक्तव्य करून त्याच्या खालच्या पातळीचं वैचारिक दर्शन घडवलंय. Maharashtra ही छत्रपती शिवराय, महात्मा फुले, शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भूमी आहे. या भूमीतील नेतृत्वाला, लोकप्रतिनिधींना अश्लाघ्य आणि हीन पातळीवर जाऊन हिणवण्याचा प्रकार हा अत्यंत निंदनीय असल्याचं Shivsena Pune शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे म्हणालेत. Shivsena Pune शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे म्हणाले की एकनाथ शिंदे साहेब हे Maharashtra च्या जनतेने निवडून दिलेले लोकप्रिय उपमुख्यमंत्री आहेत. त्यांनी अनेक संकटांना तोंड देत राज्याच्या विकासासाठी आणि जनतेच्या हितासाठी सतत कार्यरत राहण्याचा वसा घेतला आहे. अशा नेत्यांविषयी जाहीरपणे विनोदाच्या नावावर अश्लाघ्य भाषेत केले गेलेले हीन पातळीचे विनोद हा केवळ शिंदे साहेबांचा नव्हे तर Maharashtra च्या जनतेचा अपमान आहे. लोकशाहीमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्याला मान आहे, मात्र त्यांच्या मर्यादा ओलांडून अत्यंत हीन दर्जाची भाषा सुसंस्कृत Maharashtra ला कधीही न शोभणारी आहे. कुणाल कामराची ही भाषा कोणत्याही परिस्थितीत स्वीकार्य नसून बेजबाबदार व्यक्तीवर कठोर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा लोकप्रतिनिधींच्या प्रतिष्ठेचा आणि समाजाच्या भावनांचा अपमान होईल. कुणाल कामरा याने आपली हीन पातळीची भाषा आणि अवमानकारक वक्तव्यासाठी Maharashtra च्या जनतेची आणि उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांची जाहीर माफी मागावी, अन्यथा कुणाल कामराचा आबरा का डबरा करायला आम्हाला वेळ लागणार नाही, असे कडक शब्दात Pune शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी इशारा दिलाय. तसेच हा वाचाळवीर कुणाल कामरा Pune शहरात दिसल्यास त्याला Shivsena चोप दिल्याशिवाय राहणार नाही, असं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय.
कुणाल कामराने जी भाषा वापरली ती अतिशय हीन दर्जाची आहे, अशोभनीय भाषा आहे. वैयक्तिक कोणत्याही नेत्यावर बोलण्याचा अधिकार कुणाल कामराला नाही आहे. काल त्यांनी जे गाणं गायलेलं आहे त्यांनी एका लोकप्रतिनिधीचा नसून तर संपूर्ण Maharashtra तल्या तमाम लोकप्रतिनिधीचा अपमान केलेला आहे. आमच्या नेत्यावर जो कुणाल कामराने जे काही भाषा वापरली त्याचा मी या ठिकाणी सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. आणि या ठिकाणी कुणाल कुमारला एकच सांगतो की भविष्यात तू जर असं वक्तव्य केलं तर Shivsena स्टाईलने काल तुला उत्तर सर्व शिवसैनिकांनी या ठिकाणी दिलेलं आहे, पण अजून वेगळ्या पद्धतीने आमच्या Shivsena स्टाईलमध्ये या कुणाल कामराला उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. कुणाल कामराला विनंती आहे की तू या ठिकाणी आणि Maharashtra चे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या ठिकाणी माफी मागावी, अन्यथा तुला त्याच पद्धतीचं उत्तर आमचे सर्व शिवसैनिक देईल.